नमस्कार, K J news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. सुशिक्षितांची बेरोजगारीवर मात, फुलशेती केल्यामुळे उत्पन्नात वाढ. पंढरी जोळदापके सावरगावकर यांनी काढले शेतीत उत्पन्न. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील सावरगाव येथील शेतकरी पंढरी जोळदापके या सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी हालाकीच्या परिस्थितीवर मात केली असून अजनीपाटीजवळ असलेल्या त्यांच्या शेतीत अपाट कष्ट करून फुलांची शेती करून स्वावलंबी झाले आहेत. गरीब शेतकरी कुटुंबात पदवीधारक शिक्षण घेतलेले पंढरी जोळदापके गेल्या अनेक वर्षापासून कोरडवाहू शेती करून उदरनिर्वाह भागवायचा प्रयत्न करायचे, मात्र बिना पाण्याची शेती परवडत नव्हती. त्यामुळे त्यांनी शेतात बोर पाडून जास्तीत जास्त कसे उत्पन्न मिळवून कुटुंबाची गरज भागवता येईल या प्रयत्नातून त्यांनी फुलशेती व्यवसाय, नैसर्गिक पद्धतीने शेवगा उत्पादन व भाजीपाला निर्मिती करून चांगल्या पद्धतीने उत्पादन घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला असून त्यांच्या प्रयत्नाला यश आले आहे. शेतीतच कष्ट करून त्यांनी सुशिक्षित बेरोजगारीवर मात केली असून ते शेतीतच जास्तीत जास्त उत्पादन काढून जास्तीत जास्त नफा मिळवून चांगले जीवन जगत आहेत. फुले, शेवगा, भाजीपाला हे देवणी उदगीर रोडवर असलेल्या त्यांच्या छोट्याशा स्टॉलवर ठेवून विक्री करून ते स्वावलंबी जीवन जगत आहेत. ते एक चांगल्या व्यक्तिमत्वाचे शेतकरी म्हणून उदयास आले असून केवळ दीड एकरमध्ये शेवगा अर्धा एकर, झेंडूचे फुलं अर्धा एकर, भाजीपाला अर्धा एकरमध्ये सदरची पिके घेत आहेत. दीपावली लक्ष्मी पूजेच्या फुलांच्या खरेदीसाठी त्यांच्या शेतामध्ये नागरिकांची प्रचंड गर्दी दिसून आली. त्यातूनच त्यांना भरीव नफा मिळाल्याचेही ते सांगत आहेत. अतिवृष्टीमुळे काही प्रमाण पिकाचे नुकसान झाले होते. झालेले कर्ज, आईची काळजी आणि मुलांचे शिक्षण कसं करावं या चिंतेत असलेल्या शेतकऱ्यास फुलशेतीने आधार दिला आहे. शेतामध्ये दोन बोर घेतले होते, त्यात एक फेल गेला. एक बोरला पाणी लागल्यामुळे शेतीकडे लक्ष देऊन चांगली शेती करावं असे त्यांच्या मनात दृढ संकल्पना निर्माण झाल्याने शेतीकडे लक्ष देऊन चांगल्या प्रकारची शेती करण्याचा त्यांनी प्रयत्न केले आहे. गावामध्ये उपसरपंच या पदावर कार्यरत असताना त्यांनी स्वतःचा उपसरपंच पदाचा राजीनामा दिला आणि शेतीवर लक्ष केंद्रित केल्याने त्यांच्या परिस्थितीत चांगला बदल घडून आला आहे. पंढरी व त्यांच्या पत्नीने शेतीवरच्या कष्टात भर दिल्यामुळे आज शेतीत आनंद आनंदमय वातावरण दिसून येत आहे. त्यांच्या अफाट कष्टामुळे फुललेल्या शेतीबाबत परिसरातून त्यांचे कौतुक केले जात आहे. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.